शुभ प्रभात. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. हा व्हिडिओ मी सहज बनवतोय. आमच्या बंधूंचीच हा प्लॉट आहे इथे पळसे गावातीलच. फक्त आंतरपीक जे आहे हेच तुम्हाला मला सांगायचं होतं. आंतरपिकाचा बद्दलचं बरेच जण विचारत असतात, आंतरपीक काय असायला पाहिजे. हरभरा, भुईमुग, त्याच्यानंतर झेंडू, अशा प्रकारचे आंतरपीक आपण घेऊ शकतो, बरोबर. आणि दुसरं हे एक आपल्या समोर म्हणजे सगळ्यांना समजायला पाहिजे म्हणून एक दाखवतोय बघा, हा फ्लावरचा प्लॉट आहे. हे बघा, हा फ्लॉवर, इथं फ्लॉवर लावलेली आहे. याच्यामध्ये साधारणतः सात महिन्यांचा हा प्लॉट आहे, बरोबर. हे जे अंतर जे आहे साधारणतः नऊ फूट जे अंतर आहे, नऊ फूट नऊ बाय साधारणतः साडेचार फुटावरती लागवड केलेली आहे. आणि हा जो पूर्ण प्लॉट आहे, प्लॉट पण एकदम चांगला झालेला आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये असणारं हे आंतरपीक म्हणजे कोबी, फ्लावर पण तुम्ही घेऊ शकता. पण घेतानाच नियोजन बघा कसं आहे, फ्लड पाणी हा विषय नाही आहे, अंतर बरोबर ठेवलेलं बघा. ही लाईन याच्यामध्ये असणारं हे अंतर आणि इकडे असणारं हे अंतर, हे अंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. खूप जास्त जवळ न नको आहे, ह्या झाडाच्या जास्त जवळ नको आहे. आणि दुसरं म्हणजे याला आपण जे केले पाणी जे आहे, पाणी भरण्याचं, बरोबर, याच्यासाठीची असणारी ड्रीप, बरोबर, पेरूची असणारी ही ड्रीप सिस्टीम. आणि त्याच्यासोबत असणारं आता हे जे सपोज आता आपण असं जे म्हणतोय हे फ्लावर जी केलेली आहे, बरोबर, ह्या दोन दोन लाईन त्यांनी फ्लावरच्या आपल्या ज्या लागवड केलेल्या आहेत फ्लावरच्या, ती फ्लावरची लागवड केलेली बघा, बरोबर. त्याच्यासाठी असणारी ही drip system, separate drip system, म्हणजे याच्या इरिगेशन वेगळं आणि याच्यासाठीचं इरिगेशन वेगळं. म्हणजे अशा पद्धतीने जर केलं तर जास्त पाणी याला लागणारं पाणी आणि याला लागणारं पाणी, दोन्ही पिकाला लागणारं पाणी वेगवेगळं असणार आहे. खतं त्या त्या वेळेचे थोडेफार वेगळे असणार आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर आंतरपीक हे सक्सेस होऊ शकतं. आणि नक्कीच साधारणतः आठ नऊ दहा अकरा महिन्यांपर्यंत आपण झाड बनवत असतो आणि झाड बनवल्यानंतर आपण छाटणी घेत असतो, बरोबर. म्हणजे एक दोन आंतरपिकं काढून शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदाही होऊ शकतो. आणि आंतरपिकाचा फायदा म्हणजे काय, जर चांगला बाजार मिळाला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा चांगला होऊ शकतो. म्हणजे मधलं जे अंतर आहे त्या अंतराचा आपण वापरही करू शकतो, बरोबर. आणि वापर करताना त्याचा लागवड खर्च पूर्ण आपला वसूल होऊन जाऊ शकतो, बरोबर. म्हणजे कंटिन्यू साधारणतः आठ नऊ दहा महिन्यांनी छाटणी घेतली तुम्ही किंवा आठ महिन्यांनी छाटणी घेतली, दहा महिन्यानंतर छाटणी घेतल्यानंतर दहा महिन्याच्या छाटणीनंतर साधारणतः सहाव्या महिन्यात हार्वेस्टिंगला प्लॉट येतो आणि सातवा महिन्यात जातो. म्हणजे साधारणतः पूर्ण उत्पादन तुम्हाला मिळण्यासाठी असं समजा की एक कमीत कमी चौदा महिने पूर्ण चांगलं उत्पादन मिळण्यासाठी म्हणतो मी, चौदा महिने ते सोळा सात सोळा महिन्यांपर्यंत जातात. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला आंतरपीक जर पैसे देत असेल तर नक्कीच आंतरपीक लावायला काहीही हरकत नाही आहे. फक्त नियोजन व्यवस्थित करा आणि नियोजन जर व्यवस्थित ठेवलं तर आंतरपिकाचा पेरूला काही तोटा होत नाही आणि पेरूमुळे आंतरपिकालाही काही तोटा होत नाही. मग त्यासाठी हे अशा प्रकारचं हे मॅनेजमेंट हे असेल तर हे नक्कीच तुमचं चांगलं गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. बाकी हा डिसिजन त्या शेतकऱ्याचा आहे, आंतरपीक घ्यायचं किंवा नाही, हे मी आहे त्या गोष्टी प्रत्यक्ष ज्या होत आहे, ज्या करतायत तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्याचा रिझल्ट पण सुंदर येतोय. चालेल, धन्यवाद, काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.